संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज साधारणतः 200 ते 250 एवढी वाघांची संख्या आहे आणि संपूर्ण देशामध्ये वाघांच्या संख्येमध्ये, व्याघ्र संवर्धनामध्ये वाघांचा जिल्हा म्हणून नावरूपाला आलेला आहे. या पार्श्वभूमीवर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचं नाव जागतिक पातळीवरती व्हावं, आपण या ठिकाणी जे प्रयत्न करत आहोत, सामूहिक कम्युनिटीच्या सहकार्याने हा महोत्सव 1, 2 आणि 3 या तारखेला ठरवण्यात आला. जागतिक पातळीवरती वन्यजीव दिवसाचे एक आगळे वेगळे महत्त्व आहे आणि ताडोबा महोत्सव त्याला जोडून होत असल्यामुळे एक महत्त्व त्याला प्राप्त झालेलं आहे.
प्रयत्न झाले नाही. मात्र आता अवघ्या काही दिवसावर निवडणुका येऊन राहिल्या. या एका महिन्यातल्या एप्रिल महिन्यात याच्यात प्रशासन एवढ्या इव्हेंट घेण्याचा तमाशा का लावलाय?
आता हा इव्हेंट चंद्रपूरच्या विकासासाठी होतो आहे. हा इव्हेंट आणि जास्तीत जास्त जॉब्स मिळावे म्हणून हा उद्देश आहे.
यापूर्वी झालेले याच्यात.
यापूर्वी जो इव्हेंट्स होत होता सारखा त्यांना सांगितलेले आहे, पण हा सारखा.